नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, येत्या 21 नोव्हेंबरला आला आहे गुरुपुष्य अमृत योग. या गुरुपुष्य अमृत योगाला असं खास महत्त्व आहे. अगदी सर्व नक्षत्रांचा राजा म्हणजे गुरुपुष्य अमृत योगाकडे बघितलं जातं. या दिवशी आपण कोणतीही वस्तू खरेदी करा, ती वस्तू विकण्याची वेळ आपल्यावर येत नाही. अनेक जण घर, प्लॉट, शेती घेत असतं आणि अनेक जण ज्यांच्या जसं झेपेल तसे सोन्याची चांदीची खरेदी करत असतात. आता सोनं खूप महाग झालं आहे, पण ज्याला शक्य असेल ते अगदी ग्रॅम घेत असतात. ज्याला जसं जमेल तसं ते घेत असतात. असंच आपल्याला चुकूनही गुरुपुष्य अमृत योगाला या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. किती अटीतटी आली तरी या वस्तू माझ्या घरात नाही किंवा माझ्याकडे नाही, हा नाही शब्द तुम्हाला पाळायचा आहे. त्या वस्तू कोणत्या आपण ते जाणून घेऊ. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, गुरुपुष्य अमृत योगाला असं खास महत्त्व आहे. या गुरुपुष्य अमृत योगाला जर आपण काही सेवा उपाय केले तर याचा आपल्याला 100% फलप्राप्ती होत असते. कारण या दिवशी जे देवी तत्व आहे ते पृथ्वीवर काही प्रमाणात जागृत असतं आणि गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. यासोबतच आपण जर गुरुवारी हे जे मी तुम्हाला सांगणार आहे या वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. पण खरंच सांगते मंडळी, गुरुवारी किंवा गुरुपुष्य अमृतला न देता या वस्तू चुकूनही कधी कुणाला द्यायच्या नाही. माझ्या घरात नाही हा शब्द तुम्ही पाठच करून ठेवायचा. मग आपण म्हणतो मी स्वामी समर्थांची खूप सेवा केली, मी गुरुचरित्राचं पारायण करतो, मी रोज स्वामी चरित्राचं पठण करतो किंवा पाठ करतो, न चुकता रोज 11 माळी जप करतो, तरी माझ्या घरात आजारपण आहे, तरी माझ्या घरात पैशाची कमतरता आहे, तरी माझ्या घरात पैसा कसाच थांबत नाही, घरात चिडचिड वादविवाद आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या चुका करतात, ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहे. गुरुपुष्य अमृत योगालाच नाही तर कधी कुणाला ह्या वस्तू द्यायच्या नाही. त्या वस्तू कोणत्या आपण ते बघू. बघा मंडळी, गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी आपण अनेक जण घरामध्ये अनेक वस्तू खरेदी करत असतात. ज्याला शक्य नाही ते अनेक वस्तू, अनेक लोक हळकुंड, एक 5 रुपयाचे हळकुंड आणतात, 5-10 रुपयाचं खडे मीठ आणतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने. माता लक्ष्मीला धने अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये धने आहे त्या घरात धनाची कमतरता नाही. त्यामुळं आपले जे मसाल्याचा डब्बा आहे, आता किचनमध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये सर्वांच्या घरी धने असणार आहे. धने संपले असतील तर गुरुपुष्य अमृत योगाला तुम्ही एक 5 रुपयाचे धने आणा, त्याचं पूजन करा आणि नंतर ते मसाल्याच्या डब्यात तुम्ही ठेवून वापरू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धने. धने माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या घरात धने त्या घरात धनाची कमतरता नसती. त्यामुळे आता कोणीतरी शेजारची बाई किंवा तुमची मैत्रीण आली, मला भाजी करायची, धने संपले, थोडेसे धने दे, आपण पटकन उठतो, वाटीभर की आपल्याकडे जेवढे आहे तेवढे आपण धने देऊन टाकतो. ही चूक आपण करतो. माता लक्ष्मीला धने अतिशय प्रिय आहे आणि तुम्ही गुरुपुष्य अमृत योगाला त्या महिलेला तुम्ही धने देत आहात. हे धने देणं चुकीचं आहे. कधीही घरातले धने कुणालाही देऊ नये. देत असाल, तुमच्याकडे खूप आहे, तुम्हाला विकायचे आहे तर तुम्ही पैसे देऊन देऊ शकतात आणि तुम्हाला आणायचे, मग आता आम्ही आणले तर चालतात का, पण तुम्ही पैसे देत आहात, ती वस्तू विकत घेत आहात, त्यामुळे चालते. पण अशी पटकन वस्तू कुणाला देणं म्हणजे कुणाला देणं हे चुकीचं आहे. ज्याला खूपच गरज आहे, पैसे नाही, त्याला तुम्ही दान देऊ शकता. दान देणं वेगळं आणि तसं देणं वेगळं. त्यामुळे चुकूनही गुरुपुष्य अमृत योगाला तुम्हाला धने कुणालाही द्यायचे नाही. त्यानंतर दुसरी वस्तू ती म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ती म्हणजे वेलची. वेलची माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तिचा जो वास आहे हा माता लक्ष्मीला अतिशय आवडतो. आपण कधी खीर केली तर माता लक्ष्मीला त्या खीर माता लक्ष्मी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये आपण वेलचीचा वापर करत असतो. आणि आता वेलची माता लक्ष्मीला प्रिय का आहे? बघा मंडळी, वेलची ही शुक्राचं प्रतीक आहे. म्हणजे ज्या घरामध्ये वेलची आहे त्या घरामध्ये शुक्रग्रह बलवान असतो. आता शुक्रग्रह जर बलवान असला तर तुमच्या घरामध्ये अतिशय अधिक संपत्ती असते आणि त्यासोबतच जो शुक्रग्रह आहे हा बलवान आहे, याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्तीचा कारक आहे. त्यामुळे जर आपण कोणाला वेलची दिली तर आपला शुक्रग्रह कमजोर होतो आणि आपल्या मागं पैसे राहत नाही. आपल्या घरात इडा पिडा, दुःख, कटकट, वादविवाद चालू राहतात. त्यामुळं चुकूनही कुणाला वेलची या दिवशी नाही तर कधीच द्यायची नाही. त्यानंतर तिसरी वस्तू लवंग. लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण जर रोज सकाळ संध्याकाळ घरात वेलची लवंग जर जाळली, लवंग जर आपण कापुरासोबत जाळली तर माता लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होत असते. माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कोणी तुम्हाला एक लवंग मागू द्या, दोन लवंग मागू द्या, या दिवशी गुरुपुष्य अमृत योगाला तुम्हाला लवंग कुणालाही द्यायची नाही. आणि जर तुम्ही घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ किंवा गुरुपुष्य अमृत योगाला जरी लवंग जाळली तर माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी खेचून येणार आहे आणि तुमच्या घरामध्ये जो पैसा आहे तो टिकून राहणार आहे. त्यानंतर चौथी गोष्ट मीठ. मीठ हे शुक्राचं प्रतीक आहे. मीठ हे पांढरं आहे आणि पांढऱ्या रंगाच्या वस्तू शुक्राला अतिशय प्रिय आहे. आपण जर कुणाला मीठ दिलं तर आपला जो शुक्रग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपल्या घरातील धन संपत्ती ज्याही वस्तू आहेत त्या आपण ज्याला मीठ दिलं त्यांच्याकडे जात असतात. त्यामुळं चुकूनही कधीच नाही, कधीच नाही. तुमच्याकडे खूप बॅग पडलाय मिठाच्या, तुम्ही ज्याला देत आहात त्याच्याकडून पैसे घ्या आणि नंतर द्या. दान द्यायचंय तुम्ही देऊ शकता दान, पण असं कुणालाही वाटी भरून, ग्लास भरून, प्लेट भरून मीठ देऊ नका. मीठ कधीही देणं योग्य नाही. गुरुपुष्य अमृत योगालाच नाही तर कधी कुणालाही मीठ द्यायचं नाही, कारण मीठ हे शुक्राचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीला मीठ सुद्धा अतिशय प्रिय आहे, कारण मीठ हे समुद्रातून येतं. त्यामुळे मीठ सुद्धा आपल्याला चुकून द्यायचं नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ. तीळ सुद्धा आपण चुकूनही कुणी आपल्याला मागितलं की थोडीशी वाटीभर तीळ दे, तीळ सुद्धा चुकूनही कुणाला द्यायचे नाही, कारण माता लक्ष्मीला तीळ सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि तीळ हा शुक्रग्रहाचा कारक आहे. त्यामुळं आपण जर तीळ दिले तर आपला शुक्रग्रह जर कमजोर झाला तर आपल्याकडं पैसा राहणार नाही. त्यामुळे ज्या वस्तू आहेत या चुकूनही आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. त्यानंतर त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध. आता आजूबाजूला दुकान नसेल, कोणीतरी पटकन येतं आमच्याकडे पाहुणे आले, कप भरून दूध द्या, आपण लगेच घेतो आणि कप भरून दूध देतो. बघा मंडळी, हे सुद्धा चुकीचं आहे, कारण दूध सुद्धा शुक्रग्रहाचा कारक आहे. त्यामुळं आपण चुकूनही कुणाला दूध देऊ नये. आता असेल तर तुम्ही दुकानातून आणा, पण अतिच एमर्जन्सी असेल तर ठीक आहे, पण चुकूनही कधी कुणाला दूध सुद्धा देऊ नये, कारण दूध सुद्धा शुक्रग्रहाचा कारक आहे. आणि आपण जर दूध देतो तर आपला जो शुक्रग्रह आहे तो आपला कमजोर होतो आणि आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अगदी साध्या सोप्या या वस्तू आहे, आपण ह्या देतो आणि आपण विचार करतो, अरे खूप सेवा करतो, मी पूजा करतो, मी अर्चा करतो, तरीही माझ्याकडे लक्ष्मी येत नाही, तरीही माझ्या घरात सतत वादविवाद आहे, हे का? तर तुम्ही ह्या चुका करतात. त्यामुळं चुकू नये. गुरुपुष्य अमृत योग असो किंवा कोणत्याही वस्तू, कोणताही दिवस असो, या दिवशी मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या या चुकूनही कुणाला देऊ नका, कारण याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसत असतात. त्यामुळे त्यासोबतच झाडू, कोणीतरी आलं, मी शेजारच्यांनी सांगितलं माझा झाडू तुटला, तुम्ही झाडू द्या, झाडू सुद्धा कुणाला देऊ नये, कारण ती आपल्या घरातली लक्ष्मी आहे. त्यामुळे चुकूनही कुणाला झाडू देऊ नका. याने सुद्धा तुमच्या घरातली लक्ष्मी त्यांच्या घरात जाते आणि तुमच्या घराची पूर्ण बरबादी किंवा तुमच्या जे घरात 18 विश्व दारिद्र्य आहे ते घुसत असतं. आपण म्हणतो माझी कंडिशन आधी चांगली होती, आता का चांगली झाली? महिलांनो, तुम्ही या छोट्या छोट्या चुका करतात आणि त्या चुकांमुळे तुम्हाला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. व्हिडिओ अगदी अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पाठवा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.